नमस्कार. चिंचाळे मैदानामध्ये आत्ता टोटल 35 गट पळून झालेले आहेत. मी तुम्हाला 1 ते 20चे निकाल सांगितलेले आहेत, परंतु 21 ते 35मध्ये जे निकाल आहेत ते सांगतो, कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले. गट क्रमांक 21चा निकाल. 21मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. महान भारत केसरी द्वारलीकरांचा 622 हरण्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला घरणेकीकरांचा बुलेट पळाला. काय गाडी पळाली वेळ, लय गाडीला स्पीड लागला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 22चा निकाल आहे. 22मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4मधून नंद्या आणि साधूची गाडी पळाली. घरचाच साज पळताना दिसला त्या मैदानामध्ये आणि नक्कीच घरचाच ड्रायव्हर होता अनिकेत ड्रायव्हर. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 23चा निकाल. 23चा निकाल आहे. तास क्रमांक 5मधून धावलेली गाडी सुंदर अशी संग्राम आणि वादळची गाडी, अवलाईकरांचा वादळ आहे. नक्कीच सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली भालू ड्रायव्हर राजेवाडीकरांनी. आणि आत्ता ज्या मैदानामध्ये चालू असलेला एकमेव असा ड्रायव्हर आहे भालू ड्रायव्हर राजेवाडीकर यांनी एकट्यानेच हेल्मेट घातलं. त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, कारण की बघितलं तुम्ही आज मैदानामध्ये विमा उतरवला जाणार आहे ड्रायव्हरांचा 10 लाखापर्यंत. नक्कीच खूप छान असं चांगलं उदाहरण पेश केलेलं आहे त्यांनी. नक्कीच भालू ड्रायव्हर यांचा आदर्श घ्यावा, हेल्मेट घाला, स्वतःची काळजी स्वतः घ्या आणि घरच्यांची सुद्धा काळजी, घरच्यांच्या जीवावरच तुम्ही गेलाय, कारण की कसं आहे तुम्हाला जर इजा झाली तर घरच्यांनी काय करायचं. नक्कीच काळजी घ्या ड्रायव्हरांना, एवढंच माझं सांगणं आहे. गट क्रमांक 24चा निकाल. 24मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6मध्ये पळाली. उमाजी पाटोळे यांचा टेस्टर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 25चा निकाल. 25मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4मधून रायफल आणि नखरेची गाडी पळाली आणि गाडीवरती ड्रायव्हर होते कुणाल ड्रायव्हर. काय गाडी पळाली वे. गट क्रमांक 26चा निकाल. 26मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5मधून तांबवेकरांची गाडी पळाली आहे. बैलांची नावे जी आहेत ते पेंडिंगला आहेत. निखिल ड्रायव्हर यांनी जी आहे ती गाडी चालवलेली आहे. गट क्रमांक 27चा निकाल. 27मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4मधून पळाली. नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या पळाला आणि कोऱ्हाळीकरांचा हरण्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर. कारण मी अगोदरच सांगितलेलं पाखऱ्याची गाडी असते त्यावेळेस चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर हे गाडी चालवतात. नक्कीच आज सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 28मध्ये काय सगळाच बाद झाला असं वाटत होतं की काय पळत्यात बैल, पण काय झाले एकानं मात्र दुसऱ्याचं, दुसऱ्यानं तिसऱ्याचं, तिसऱ्यानं चौथ्याचं, चौथ्यानं पाचव्याचं असे मात्र केलं आणि संपूर्ण गट हा बाद झालेला आहे.
गट क्रमांक 29चा निकाल. 29मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा घरचा साज पळताना दिसला पक्षा आणि त्याच्यासोबत जो बैल होता त्याचं नाव मला माहीत नाही, परंतु गाडीवरती ड्रायव्हर होते प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. आज मैदान जे होते चांगले चांगले रथी महारथी त्या मैदानात टॉपच्या पैऱ्यामध्ये आहेत. बघूया काय कमाल करतायत आज. गट क्रमांक 30चा निकाल. 30मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5मधून पळाली. देवी खिंडे यांचा शिव पळाला आणि तांबवेकरांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी किरण ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. बघूया काय कमालीचे आज ड्रायव्हिंग चालले ड्रायव्हरांचं सुद्धा. गट क्रमांक 31चा निकाल. 31मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3मधून गाडी पळाली. घरचाच साज पळताना दिसला. सरकार आणि रावणची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. ड्रायव्हर यांना ताकीद द्या, कारण की आत्ता बघितलं तुम्ही ते 31 गटामध्ये ड्रायव्हर आता निकाल रेषेवर उभा राहिला. नक्कीच त्याला समज दिला असेल मालकांनी, समालोचकांनी सुद्धा समज दिला आहे. नक्कीच असं काय करू नये, ड्रायव्हर यांनी उभं राहायचं नाही, नियम आहे. जाऊ दे, आता त्यांना एक वॉर्निंग दिली त्यांना. गट क्रमांक 32चा निकाल. 32मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4मधून अमोल कदम श्याम कदम यांचा चेंडू पळाला आणि त्याच्यासोबत पळाला दहीगावकरांचा पाखऱ्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 33चा निकाल. 33मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4मधून सुंदर आणि लक्की डॉन कचरेवाडीकरांचा पळाला आणि बहाला ड्रायव्हर नेवरेकरांनी ही गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 34चा निकाल आहे. जास्त गाड्या त्यात होत्या, 4 गाड्या का 5 गाड्या बाद झाल्या, परंतु तास क्रमांक 5मधून धावलेली एकदम लहान, एकदम खूप कमी स्पीडमध्ये आलेली गाडी, असं वाटत नव्हतं गाडीला गटसुद्धा निघाला, पण त्या गाडीने गट काढला, कारण की सगळे गट बाद झाले ना आणि त्यामुळे ती गाडी स्लो आली आणि त्यांचा कसं झालं फायदा झाला. खूप छान, शुभेच्छा तुम्हाला. 34 गटामध्ये जी गाडी तास क्रमांक 5मधून सेमीफायनलसाठी गेलेली. आणि तास क्रमांक गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 3मध्ये घरणीकीकरांच्या गाडीचा नंबर 1 आला, छव्या पळाला. हे होते 35पर्यंत निकाल. धन्यवाद.